नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAXमराठी. पालघर जिल्ह्यातील पालघर शहर ते डहाणूपर्यंत कनेक्टिव्हिटी होत असलेला जो रस्ता आहे तो कित्येक वर्षापासून रखडला होता. एकदम निकृष्ट दर्जाचा असा तो रस्ता झाला होता. त्यावरून वाहने चालण्यासाठीच काय पण लोकांना चालताही येत नव्हते. अशा प्रकारे झालेला रस्ता अखेर PWDने तो दुरुस्तीसाठी घेतला असून नव्याने पुन्हा तो रस्ता तयार करण्यात येणार आहे. मात्र या रस्त्याचे काम निकृष्ट असल्याचे लोकप्रतिनिधीकडून बोलले जात आहे. 195 करोडचं बजेट असलेला रस्ता JHV या कंपनीने तयार करण्यासाठी घेतला आहे. मात्र रस्ता अगदी निकृष्ट दर्जाचा तयार केला जात असल्याचे बोलले जात आहे. पहा कशा प्रकारे रस्त्याचे काम चालू आहे आणि काय म्हणाले लोकप्रतिनिधी NB Max मराठीवर. पालघर जिल्ह्यातील पालघर शहरापासून ते डहाणूपर्यंतच्या कनेक्टिव्हिटी होत असलेला जो रस्ता आहे तो कित्येक वर्षापासून रखडला होता. अतिशय निकृष्ट झालेल्या रस्त्याचे काम अखेर सुरू झाले, मात्र कामाचा दर्जा बरोबर नसल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत JHV infrastructure या कंपनीला या रस्त्याचे काम दिले आहे. 195 करोड रुपयाचे बजेट असून अतिशय उत्कृष्ट असा रस्ता तयार व्हायला पाहिजे, मात्र स्थानिक प्रतिनिधींनीच या रस्त्यावर प्रश्न उभा केला आहे. रस्त्याच्या कामात ज्या प्रकारे मटेरियल टाकले पाहिजे होते तसे मटेरियल न टाकता निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून रस्त्याचे काम थातूरमातूर करण्याचे येत असल्याचे प्रतिनिधींनी बोलले आहेत. खैरापाडा ग्रामपंचायतचे उपसरपंच सदस्य तसेच सरावली ग्रामपंचायतचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य व पालघर जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते कुंदन संखे यांनी या रस्त्याबद्दल प्रतिक्रिया दिली असून पहा काय म्हणाले NB Max मराठीवर.
बघा, मी जसं मागे म्हटलं, आम्ही पालघर जिल्हा झाला पाहिजे म्हणून आम्ही शेकडो वर्ष आतापर्यंत आंदोलनं केली, या गोष्टीकरता भूमिका उचलली आणि आमचा दृष्टिकोन हा होता की कुठे रस्त्याचं काम, लोकांचा विकास, सर्वांगीण विकास झाला पाहिजे. परंतु आज आपण बघतोय की या इन्फ्रास्ट्रक्चर करण्याच्या नावाखाली जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय आणि दिवसा ढवळ्या होता, आमच्या नजरेसमोर होतोय, ते कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे काम बघताय, ह्या कामामध्ये 195 कोटीचं काम दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने JHV infrastructure private limited या कंपनीला 195 कोटीचं काम दिलं आहे. हे काम डहाणू आणि पालघर तालुका मिळून आहे. याचा मुख्य उद्देश काय आहे की शहरं जोडली गेली पाहिजेत, इथे रस्ते आहेत तिथे मोठे झाले पाहिजेत आणि या माध्यमातून लोकांना दिलासा मिळाला झाला पाहिजे. आमचं काय म्हणणं आहे, काम चांगलंच झालं पाहिजे, दर्जेदार काम झालं पाहिजे. परंतु आज आपण बघतोय की कुठल्याही स्वरूपाचा अंदाजपत्रकाची तमा न बाळगता, त्याचं नियमाचं पालन न होता अतिशय भ्रष्टपणे कारभार सुरू आहे. कुठेही जे लेयर असतात काम होत असताना, तुम्हालाही माहिती असेल की जेव्हा एखादं काम दिलं जातं, 10 लाखाचं जरी काम दिलं तरी त्या कामामध्ये कसं काम झालं पाहिजे याचं एक अंदाजपत्रक असतं आणि या अंदाजपत्रकानिहाय ती कामं केली गेली पाहिजे असा एक नियम आहे. परंतु इथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. त्यांना विचारलं, त्या म्हणतात की ह्याच्यावर दुसरी यंत्रणा नेमलेली आहे, ती चेक करते की काम कसं झालं पाहिजे. मग हे जे काम सुरू आहे भ्रष्टपणे, ह्याला जाब विचारणार कोण, ह्याच्यावर कारवाई करणार कोण? आणि मला वाटतं की एक जागरूक नागरिक म्हणून, एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला वाटतं की शासनाचा पैसा योग्य प्रकारे खर्च झाला पाहिजे आणि म्हणून हे जे काम अतिशय अयोग्य पद्धतीने होतं आहे हे योग्य पद्धतीने व्हावं याकरता आमचं पुढची वाटचाल असणार आहे. आणि आम्ही विनंती करतो जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना आणि या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना की ताबडतोबीने हस्तक्षेप करावा, हे भ्रष्ट कारभार थांबवावं आणि ह्यांच्यावर कडक कारवाई व्हावी.
नाही, खरोखरच हे निष्कृत दर्जाचं काम चालूच आहे. कारण का जेव्हा काम करण्याची एक पद्धत असते त्याप्रमाणे ह्यांचं काम चालू मिळत नाही. मध्ये मध्ये झाडं आहेत, मध्येच खड्डे आहेत, अर्धवट कामं कुठेही तयार करतात आणि कसंही त्यांच्या मनाप्रमाणे तेही काम चालू ठेवलेलं आहे. आता त्याला जे आम्हाला ज्याप्रमाणे रोडची क्वालिटी पाहिजे ती तर इकडे मिळतच नाही. हे सब कॉन्ट्रॅक्टर करून वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना ही कामं दिलेली आहेत आणि शासनाचे पैसे कुठेतरी डुबवायचे आणि लुबाडून खायचे हे काम इकडे चालू आहे. आणि इकडे हे करताना कोणी इकडे बोलायला बघत नाही. पण आमचे शिवसेनाचे युवा नेते कुंदन शंके यांच्या मार्गदर्शनाखाली हे करून आलेलं आहे. त्याकरता आज ते आम्ही पंचायत समिती म्हणून मी सदस्य आपले सरावली ग्रामपंचायतीचे दिनेश शंके आम्ही सर्व इकडे जमा झालेले आहेत.
आपण याच्यावर कारवाईसाठी किंवा कामाची तपासणी करण्यासाठी काय पत्रव्यवहार शासनाला करणार आहात का?
हो, नक्कीच करूया आणि केलेलं आहे याच्या अगोदर पण.
केलेलं पण आहे जसं शासनाने ही निविदा काढलेली होती, अंदाजपत्र काढले होते, त्या अंदाजापत्रकाप्रमाणे काम होत नाही आहे. आणि त्यांना जे इथे एक सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून एक मधुकर पाटील म्हणून आहेत, त्या मधुकर पाटलांना मी प्रत्यक्ष त्यांना दाखवलं पण की ह्या अशा पद्धतीने तुम्ही काम करताय, फार चुकीचं करतात. कारण तुमच्या निविदेदामध्ये दाखवलेलं की रोडच्या सेंट्रलपासून 7 मीटर या साईडला, 7 मीटर या साईडला, पण ते 7 मीटर कुठेही दिसत नाही. ते कोणाच्या तरी दबावाखाली ते आहेत आणि ते कोणाला तरी कोणाचं तरी हे घर वगैरे बचवायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि ते पैसे कुठेतरी त्यांचा भ्रष्टाचार हा त्यांच्या ह्या माध्यमातून दिसून येत आहे. त्यांना आम्हाला आमची विनंती हीच आहे की त्यांनी दिलेल्या जे घेतलेलं काम आहे त्याचं गुणवत्ताप्रमाणे त्याने काम करावं आणि गुणवत्ताप्रमाणे काम होत नसेल तर मग आणि झालं असेल मग त्याचं सर्टिफाईड पण त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. हीच आमची मागणी आहे. ते कुठल्या परिस्थितीत इथे लक्ष देत नाही आहे, कुठेतरी ते कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
एक कलेक्टर साहेबांना आणि PW खात्यांना विनंती करायची आहे की रोडचं काम एवढं बरोबर नाही, रेती खडी वगैरे बरोबर चुकीच्या पद्धतीनं करतात.
आणि इलेक्ट्रिक पोल आहेत ते सुद्धा ते काय काम करत नाहीत. पाठीमागं 2 वर्षापूर्वी काम केलेलं आहे, त्याचे पोल तसेच तिकडे पडलेले आहेत. नवापूर नाका ते ब्रिज आता हा बी प्रॉब्लेम आहे, तरी कृपया करून तुम्ही लक्ष घालावे.